नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सी ई टी सेलमध्ये बी एस सी नर्सिंगच्या प्रवेश प्रक्रियेच्या संदर्भाने ऑलरेडी रजिस्ट्रेशन प्रक्रिया पूर्वी बावीस तारखेला साधारण मला वाटतं क्लोज झालेली होती. परंतु याच्यामध्ये एक एक्सटेन्शन जे आहे ते सी ई टी सेलनं दिलेलं आहे. ज्या मुलांनी कुठल्याही कारणास्तव रजिस्ट्रेशन प्रक्रियेत त्यांना जाता आलं नाही, रजिस्ट्रेशन करता आलेलं नाही, अशा मुलांच्या संदर्भानं परत एकदा रजिस्ट्रेशनची संधी उपलब्ध झालेली होती. अर्थात ही नोटीस जी आहे ते पूर्वीच आलेली आहे, परंतु आपण प्रचंड बिझी होतो मागच्या या पाच सहा दिवसामध्ये. त्यामध्ये इंजिनिअरिंगची चॉईस फिलिंगची प्रक्रिया होती, महाराष्ट्र सी ई टी सेलच्या माध्यमातून मेडिकलचे रजिस्ट्रेशन सुरू होते, त्यामुळं आपल्याला या संदर्भात व्हिडिओ करता आलेला नव्हता. परंतु आता जे आहे ते अगदी कमी वेळ आपल्याकडे उपलब्ध जरी असला तरी साधारण इथून पुढे चोवीस तास जवळजवळ उपलब्ध आहेत. एकतीस जुलै रात्री बारापर्यंत जे आहे तर बी एस सी नर्सिंगच्या प्रवेश प्रक्रियेत भाग घेण्यासाठी आपल्याला वेळ उपलब्ध आहे. ज्या मुलांनी महाराष्ट्राची एम एच नर्सिंग परीक्षा दिली होती, M H nursing C E T दिलेली होती, अशी मुलं या रजिस्ट्रेशन प्रक्रियेमध्ये भाग घेऊ शकतात. एकतीस जुलै रात्री बारापर्यंत रजिस्ट्रेशन उपलब्ध असेल. डॉक्युमेंट अपलोड करण्यासाठी आणि पेमेंटसाठी सुद्धा त्या ठिकाणी तेवढाच वेळ त्या ठिकाणी दिलेला आहे. सो ज्यांना ज्यांना नर्सिंग प्रवेश प्रक्रियेत भाग घ्यायचा आहे, M H nursing C E T दिलेली होती, नियमाप्रमाणे आपण त्या ठिकाणी पात्र आहोत, अशा मुलांनी या संधीचा लाभ घ्यावा आणि आपली रजिस्ट्रेशनची प्रक्रिया जी आहे ती उद्या रात्रीपर्यंत, एकतीस जुलैच्या रात्री बारापर्यंत जी आहे ती आपली पूर्ण करून घ्यावी. एक महत्त्वाची माहिती बी एस सी नर्सिंगच्या रजिस्ट्रेशनच्या संदर्भानं आपल्याला मी या ठिकाणी शेअर केलेली आहे. ज्या मुलांना नर्सिंग प्रवेश प्रक्रियेत भाग घ्यायचा असेल, अशा विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.